प्रश्न असा होता तुमच्या समोर, सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ काढायचे. ओके, ह्या ज्या आकृती पूर्ण दिसते तुमच्या डोळ्यासमोर त्याचं क्षेत्रफळ तुम्हाला फाइंड आउट करायचंय. ओके, तर बघा आता हे तुम्हाला बाजू दिलेली आहेत. बघा ही बाजू दिली आहे इथून इथपर्यंतची जी आहे बाजू 12 सेमी दिलेली आहे आणि हा जो इथून इथपर्यंत दिलेला आहे 4 सेमी दिलेला आहे. वरी पण इथून इथपर्यंतची 12 आणि हे दिलेले आहे 4 सेमी. ओके, बघा <clears throat> हे असं दिलेलं आहे, पण तुमच्या डोळ्याला दिसत आहे बघा इथं तुम्हाला असा डॅश दिलाय, अशा लाईन दिली, अशी लाईन दिली, अशी लाईन. याचा अर्थ असा होतो की चारी बाजू सारख्या असतात. याचा अर्थ असा होतो की चारी बाजू सारख्या असतात. जसं की आयाताला कसं देतात, हे आणि हे असं देतात आणि हे आणि असं देतात, म्हणजे समोरासमोरील बाजू सारख्या हे दर्शवतं. ओके, ही आणि ही बाजू सारखी दिसते आणि ही आणि ही बाजू काय असणार आहे, सारखी असं दर्शवतात. तसं चौरसाला कसं दर्शवतात, चौरस असं असतं, हे असं असं असं, म्हणजे काय या डॅश दिलेल्या असतात ते चारही बाजू तुमच्या सारख्या दर्शवतात, म्हणून इथं डॅश दिलेला आहे सगळीकडे. ओके, तर बघा या चौरसाच्या चारही बाजू सारख्या आहेत. मग एक बाजू तुम्हाला चौरसाची 12 दिली तर म्हणजे ही पण बाजू 12 झाली, ही पण बाजू 12 झाली आणि ही पण बाजू 12 झाली. मग चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे बघा, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर
बाजूचा वर्ग.
चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, माझा पेन नाही रे व्यवस्थित, म्हणजे
बाजूचा वर्ग.
बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग बरोबर, म्हणजे त्याला आपण एरिया ऑफ स्क्वेअर म्हणतो, बरोबर. Area of square, area of
बाजूचा वर्ग म्हणजे 12 गुणाकार 12.
बरोबर साईडचा वर्ग, साईडचा वर्ग. ओके, मग आता हे साईड किती दिले, 12 दिले, 12चा वर्ग. आता 12चा वर्ग ज्याला येत नाही त्याला ट्रिक माहित पाहिजे कसं काढायचं. तुम्हाला सगळ्यांना मी शिकवलं ट्रिक कशी असते.
Sir 144.
12.
Sir 144.
144, very good. हे झालं
144.
ओके, क्षेत्रफळ. ओके, 144 आलेलं आहे तुमचं सेमी स्क्वेअर, हे आलेलं आहे सेमी स्क्वेअर, हे तुमचं आलेलं आहे क्षेत्रफळ. कशाचं, ह्या चौरसाचं क्षेत्रफळ आलेलं आहे, बरोबर का नाही रे? हा, हे झालं याचं semi square. Okay, semi square का आलं रे? Semi semi into semi, semi square येणार, बरोबर का नाही? ओके, चला आता बघा, ए आवाज बंद करे कोण आहे? 10 बारा सांगलं तर तेच का आवाज कोणाचा आहे? मी आता बघा, मी तुम्हाला बोलायला लावू नका मला, आवाज कोणाचा आहे बंद करा. फक्त मनीष सोडला, बाकी कोणाचा आवाज दिसला नाही पाहिजे मला. ओके, चला, हे झालं, एवढं क्षेत्रफळ काढलेलं आहे. आता हे त्रिकोण दिसते, बरोबर? त्रिकोण कुठला आहे? Right angle triangle. Okay, right angle triangle. Right angle ट्रायंगलचं काय क्षेत्रफळ? बरं बघा, राईट अँगल ट्रायंगलचं काय क्षेत्रफळ कसं काढतात? इथं काय असणार आहे बघा, याचं सूत्र असणार आहे बघा.
सर, मी सांगू?
<clears throat> Okay, याचा हा एरिया ऑफ ट्रायंगल, आपण त्याचं मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले काय रे, कोण सांगते? पाया गुणिले
1/2 गुणिले पाया गुणिले उंची.
One multiply 1 upon 2 multiply by पाया गुणिले हाईट.
हा, मग आता इंग्लिश मध्ये सांगल्यावर काय करायचं? 1/2 into base into height. Okay okay. मग आता आपण एकाचं क्षेत्रफळ काढू, कारण ह्या दोघाचा बेस सारखा आहे, ह्या आणि ह्या त्रिकोणाचा बेस सारखा आहे, ह्या त्रिकोणाचा आणि ह्या त्रिकोणाचा बेस सारखा आहे, हाईट सारखी आहे. म्हणजे एकाचं आपण क्षेत्रफळ काढलं तर दोघांचं मिळून जाईल. ओके, दोघांचं मिळून जाईल. तर मला हाईट दिलेली आहे याची 12, या क्षेत्रफळाची, या त्रिकोणाची हाईट किती दिली? 12, आणि बेस किती दिला तुम्हाला? 4, बरोबर. दोन्ही गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे 1/2 इंटू बेस किती आहे? 4, अँड हाईट किती आहे? 12. बे एक बे आणि बे दोन्ही 4, म्हणजे 2 गुणिले 12 बरोबर काय? 12 दोन्ही 24, बरोबर. 12 दोन्ही 24 सेमी स्क्वेअर. ओके, इथं पण ओके सेमी स्क्वेअर. मग आता मला माहिती आहे ह्या एका त्रिकोणाचं काढलो मी, एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढलेलं आहे मी, ह्या त्रिकोणाचं काढलेलं आहे 12, सॉरी किती आलं रे? 24, 24 क्षेत्रफळ आलं, बरोबर. मग ह्याही त्रिकोणाचं माझं काय येणार आहे? 24 सेमी स्क्वेअर येईल याचं पण, बरोबर. आता मग मला काय करणार, मी 24 गुणिले 2 करेल, म्हणजे 24च्या दुप्पट किती होतं रे? 48. 48 ह्या दोन्ही त्रिकोणाचं क्षेत्रफळ आणि 144 जो आहे तुमचं स्क्वेअरचं क्षेत्रफळ, म्हणजे 144 स्क्वेअर चं क्षेत्रफळ इंटू हे, सॉरी अधिक, सॉरी अधिक बेरीज करूया, सॉरी किती येतं रे? 12 हाचा 1 9 आणि हा 1 ला 1, म्हणजे काय येणार? 192 semi square. Okay, चला चेक करा कुठं दिसतंय ऑप्शन मध्ये. अरे ऑप्शनच नाही काय? चला सगळ्यांना समजलं? समजलं नसेल तर स्क्रीनशॉट मारा लवकर फास्ट. काय केलंय समजलं?
समजलं का?
ओके मनीषी समजलं का?
बरोबर.